जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. पोरांनो, जर तुम्ही पुण्यात येणार असाल ना पोरांनो, भयानक परिस्थिती चालू आहे. भयानक म्हणजे सावध व्हावं लागणार आहे मराठी पोरांना. <clears throat> कारण काय, फ्रॉडची संख्या खूप वर गेली आहे, खूप वर गेली, खूप वर गेली. कारण तुम्ही कालच प्रकरण ऐकलं असेल, हिंजवडीमध्ये करोडो रुपयाचा गंडा घातला जे IT job बघणारे पोरं आहेत ना, त्यांना त्यांच्यासोबत फसवणूक करण्यात आली, त्यांना फ्रॉड जॉबचं आमिष देण्यात आलं. तुम्हाला जॉब लागला आहे, तुमचं पॅकेज एवढं एवढं आहे, आणि परत हाती निराशा. त्यामुळे जर तुम्ही पुण्याला येणार असाल तुमच्या गावाकडून, एवढं सुंदर गाव यार, गाव गाव असतो गड्या, तिथून जर येणार असाल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तुमच्या मित्रासाठी आहे. जर तो येणार असेल, आता बघा जुलै संपलाय, ऑगस्ट संपलाय, आता पोरं इकडे येतील कोर्सेससाठी. आता काय करू, ग्रॅज्युएशन झालंय. प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे, प्रत्येकाला हा व्हिडिओ गेला पाहिजे. जय जिजाऊ जय शिवराय सगळ्यात अगोदर प्रत्येकाला, आणि कमेंट सेक्शनमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका. तुमचा पुण्यातला एक्सपिरियन्स, जर ऑलरेडी तुम्ही पुण्यामध्ये आहात आणि एक्सपिरियन्स तुमच्यासोबत झालं आहे काहीतरी असं फ्रॉड वगैरे, तो शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये, जेणेकरून प्रत्येकजण अवेअर होईल, प्रत्येकाला कळेल की हां हे केलं नाही पाहिजे, या वेळी असं वागलं पाहिजे. ऐका, होतंय काय, पहिली गोष्ट, भाऊ तू पुण्याला येतोय ना, तुला लय मोठं मन करून करून पुण्याला यावं लागणार आहे. ओके, नाहीतर तू जर भोळा भाळा राहिला ना, चालणार नाही भाऊ, चालणार नाही. पुण्यातल्या एखाद्या मित्राला कॉल कर आधी, सगळी परिस्थिती विचारून घे, मला विचार कसं आहे, काय चालू आहे. नाहीतर गाव वेगळं आहे भाई, आपलं गाव खरंच वेगळं आहे, गाव गाव आहे, इकडं नाही यार. गावाकडल्या माणसाची मनं खूप चांगली, खूप खूप यार, तुलना करता येणार नाही. मी असं म्हणत नाही पुण्यातल्या माणसाची मनं अशी नाही आहेत, पण काही जणांमुळं बोलण्याची वेळ आली, काही जणांमुळं. कारण फ्रॉडची जी संख्या वाढत चालली आहे, सगळे थोडे फ्रॉड करत आहेत, काहीच जण आहेत, त्यांच्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. ओके, जर फ्रॉड झाला असेल तर आपल्याला बाकीच्यांना सांगायचं आहे, don't go, तिकडे जाऊ नका, बळी पडू नका. ओके, त्याच्यामुळे यार प्रत्येक माणूस चांगला असतो, फक्त पैसा पैसा नावाची गोष्ट त्याला त्या दिशेला पाठवते. त्यामुळं बघा, पैशाच्या मागं लागलेली दुनिया आहे पुण्यामध्ये. प्रत्येकजण पैशाच्या मागं लागला, प्रत्येकजण इतका मागे लागला आहे, काहीही करायला लागला त्यासाठी, काहीही करायला तयार झालेत लोक, काही. त्याच्यामुळं आपल्या गावाकडे असं नसतं यार. गावाकडे दोन तुकडं भेटलं, सकाळचं संध्याकाळचं जेवण, पुरता पैसा माणूस दररोज कमवतोय, 200च रुपये कमवतोय पण सुखी आहे. पण इकडं मात्र ती दुनिया नाही आहे, इकडं खूप वेगळी दुनिया आहे. भाऊ तू पुण्यात येतोय ना, थोडंसं शहाणं बनून ये, थोडंसं माइंडसेट तुझा स्ट्रॉंग बनून ये, नाहीतर असं भोळं भाळं राहिलं ना, संपलं यार, फसला म्हणून संपला, संपलं. कारण तू लाईक सपोज हडपसरला आला, हडपसरपासून तुला जायचं आहे मगरपट्ट्यामध्ये, तो रिक्षावाला पकडला, रिक्षाला म्हणला किती रुपये भाडं? तो रिक्षावाला डायरेक्ट तुला म्हणणार 250 रुपये. जायचे कुठून? गाडी तळावून मगरपट्ट्यात. अंतर आहे 2 किलोमीटर. किती रुपये? 250 रुपये. तू म्हणशील अरे लईच लांब आहे का की, तुला ते फिरू फिरू फिरून येणार ऑल, अरे लय वेळ लागला मगरपट्ट्याला. अरे इथलं इथंच आहे. थोडंसं स्मार्ट बन, गुगल मॅपचा यूज कर. ओके, खूप सारे ॲप्लिकेशन आहेत, रॅपिडो आहे, उबर आहे, आपली PMPL आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड कर, बघ एक्झॅक्टली किती तिकीट लागतंय, किती काय गोष्टी आहेत, सगळं बघ यार, सगळं बघ. येते लक्षात? या गोष्टी तुला आयडेंटिफाय करायच्या आहेत की बाई मला कसं वागायचं आहे. ओके, नाहीतर फसवायला रेडी आहे प्रत्येकजण, प्रत्येकजण रेडी आहे. तुझ्या कोर्ससाठी येतोय, त्या कोर्समध्ये सुद्धा फसवणूक चालू आहे, चालू आहे फसवणूक. फसवणारे खूप जण भेटतील तुला, कारण चांगली लोकं कमी आहेत, कमी आहेत, हे लक्षात येते तुला. फसवणाऱ्याची संख्या खूप आहे. पैशाच्या मागे लागलेली दुनिया, त्याच्यामुळे प्रत्येक जणाला पैसा कमवायचा आहे, मग तो कसाही असेल. मग काही जण चांगल्या मार्गाने कमवत आहेत, काही जण या मार्गाने कमवत आहेत. येते लक्षात? त्याच्यामुळं आपण फसलो नाही पाहिजे यार. भोळीभाळी गावाकडली पोरं फसले नाही पाहिजे. त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे पोरांनो, आलात ना चौकशी करून या, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घ्या. मी सांगतोय तुम्हाला, हे व्हिडिओज शेअर करा प्रत्येकाला. पुण्यात आल्यानंतर तुम्हाला रिक्षावाले फसवणार, 100% फसवणार, 100% फसवणार. जास्त भाडं आकारणार, जास्त भाडं तुमच्या चेहऱ्यावरून दिसणार, गावाकडून आलाय भाऊ, किती रुपये, कुठून जायचं, हडपसर स्वारगेटला जायचं आहे, द्या 500 रुपये. अरे एवढं लांब आहे, होणार आहे. परत रूम, आता तुम्ही रूम बघणार, रूममध्ये फसवणूक, रूममध्ये फसवणूक. Are you getting my point? विचारा तुम्ही प्रत्येकाला. खूप जण फसलेत पोर यार, खूप जण फसलेत. येते लक्षात? एक गोष्ट सांगेल मी, चांगला मित्र बनवा यार. पुण्यात आल्यानंतर चांगला मित्र बनवा. जर तुमचा मित्र चांगला असेल तर पुण्यामध्ये तुमची जी प्रगती आहे ना, तुमची जी ग्रोथ आहे ना, ती चांगली होईल पोरांनो. तर मित्र चुकला पूर्ण आयुष्य चुकलं, मित्र चुकला पूर्ण आयुष्य चुकेल. कारण वाटतंय तेवढं सोपं नाही यार. कुठलं शहर, not only Pune, कुठल्याही शहरामध्ये तुम्ही आपल्या एखाद्या सामान्य खेडेगावातून जाता आणि शहरामध्ये वास्तव करता, तिथं राहता, त्यावेळेस तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट लय मॅटर करतं भाऊ, लय मॅटर करतं. कारण तुझे मित्र कसे आहेत, तुझे मित्र दररोज कुठं जातात, कुठं फिरायला जातात, कुठं पार्टी करतात, लय मॅटर करत आहे. त्यामुळे मित्र चांगले बनव, मित्र तुझे चांगलेच पाहिजे, नाहीतर वाईट वळण लागायला काहीच वेळ लागत नाही. आई वडील म्हणून, पालक म्हणून जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या मुलाला सांगा तुमचा मुलगा काय करतोय पुण्यामध्ये जाऊन, दररोजचा अपडेट घ्या, व्हिडिओ कॉलवरती बोला त्याच्याशी, कुठं आहे, काय करतोय. कारण पोरं किंवा पोरी सगळे आले याच्यामध्ये, पुण्यासारख्या ठिकाणी येऊन एक्झॅक्टली काय करताय हे त्यांच्या आईबापाला काहीच माहीत नसतं, नसतं माहीत. त्यांना वाटतं माझा सोन्या, माझी लाडली चांगलं नाव कमवतं आहे माझं, पण बॅकग्राऊंडला रियालिटी मात्र जर तुम्ही बघाल ॲज अ पालक, पायाखालची जमीन तुमच्या हादरून जाईल. You will get shocked, how it is possible यार. ज्या मुलाला तुम्ही एवढं वाढवलं आहे, ज्या मुलीला तुम्ही एवढं वाढवलं आहे, ते तुमच्या मागं काय करतायत? Because तुम्ही तर घरी आहात ना. तुम्ही दर महिन्याला त्यांना मेसला पैसे देताय, रूमला पैसे देताय, सगळं सगळं व्यवस्थित चालू आहे, शिक्षणावरती लाखो खर्च करताय, पण पाठीमागं काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे? प्रत्येक पालकाला माझी विनंती आहे, हा व्हिडिओ मी बघतोय, खूप पालकवर्ग मोठ्या प्रमाणात बघतोय, प्रत्येक पालकाला माझी विनंती आहे, जरा चेक करा. ओके, I know विश्वास आहे यार, माझा पण विश्वास आहे, आमच्या घरच्यांचा माझ्यावर विश्वास आहे. विश्वास आहे म्हणून तर तुम्ही चेक करताय ना, राईट? माझा विश्वास आहे तू काय करतोय, राईट? फक्त मला एकदा व्हिडिओ कॉल कर. कारण विश्वासाला कुठंतरी कुठंतरी आपण म्हणतो ना, डाग लागताना आपण आजकाल बघतोय. त्याच्यामुळं प्रत्येकाला माझी विनंती आहे की प्रत्येक पालकांना, आई वडील जे असतील त्यांना विनंती आहे, एकदा चेक करा. ओके, पुण्यात आले गेल्यानंतर काय करतायत आपली पोरं. ओके, जेन्युअनली अभ्यास करत असेल, it's very very good यार, खरंच चांगलं आहे. ओके, आईवडिलांचं स्वप्न, आईवडिलांच्या अपेक्षा सगळं पूर्ण करण्याच्या जर मार्गाने तुम्ही असाल, ग्रेट, सॅल्यूट, जय जिजाऊ जय शिवराय म्हणेल मी त्या पोरांना. ओके, त्यामुळे पोरांना पुण्यात आल्यानंतर पहिली गोष्ट ही करायची, ठीक आहे. परत कोर्सेसमध्ये तुमची फसवणूक होणार, त्यामुळं कोर्स चेक करताना कुठलाही कोर्स तुम्ही घेताय ना, बघा कोर्स घेत असताना पहिली गोष्ट चेक करा त्या क्लासचे प्लेसमेंट्स. अरे मागं किती प्लेस झाले student, where is the record? तो रेकॉर्ड व्हेरीफाय करण्याचं काम तुमचंच आहे. अच्छा, हा स्टुडंट प्लेस झाला, शो मी the what, त्याचा नंबर द्या मला, I will call him, मी त्याला कॉल करेल, विचारेल प्लेसमेंट झाले का. त्या क्लासचे गुगलवरती रिव्ह्यूज चेक करा, त्या क्लासबद्दल 10 जणांना विचारा, कसं आहे, काय, कसं शिकवलं जातं, सिलेबस कसा वाइंडअप केला जातो. 2 दिवसामध्ये सिलेबस वाइंडअप खूप ठिकाणी चालू आहे. आणि पोरं येतात, ह्या सांगतो हा क्लास खूप भारी, लावला, परत त्यांना कळतं अरे यार फसलो मी, फसलो मी यार. 2-2 दिवसात कॉन्सेप्ट कव्हर करतायत, 2 दिवसात स्प्रिंग बूट संपलं, 2 दिवसात ॲडव्हान्स जावा संपलं. या गोष्टी होत आहेत पोरांनो, या गोष्टी होत आहेत, येतं लक्षात तुम्हाला. त्यामुळे कोर्स चेक करत असताना बाई बी अवेअर, बी अवेअर. खूप सारे असे इन्स्टिट्यूट ओपन झालेत जे फक्त want the money, don't care about you. तुम्ही काय कशासाठी आलाय ते don't care, तुमचं घेणं देणंच नाही. डिरेक्ट म्हणजे तुमचं घेणं देणं नाही, तुम्हाला काय जॉब लागला काय नाही लागला काय, येतं लक्षात. त्याच्यामुळं तुमच्या याला व्हॅल्यू पाहिजे यार. तुम्ही एवढं आलात, एवढे पैसे खर्च करताय, बरोबर. सो त्या लेवलचं नॉलेज तुम्हाला भेटलं पाहिजे. जेवढे पैसे दिलेत ना त्या लेवलचं तर नॉलेज दिलं पाहिजे एक्झॅक्टली. ठीक आहे, जॉब नका देऊ, पण यार नॉलेज तरी, राईट. त्यामुळे कोर्स करताना सावध राहा. ओके, परत मी काय म्हणलं, तुमच्या रूमवरती चांगले मित्र पाहिजे. तुम्ही ज्या मेसला जेवण करताय त्याच्यामध्ये सुद्धा यार खूप साऱ्या गोष्टी होत आहेत. Let's checkout यार, चेक करून सगळ्या गोष्टी करा. ओके, परत पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला नोकरीवरती, जीमेलवरती खूप सारे मेल येतील की like your interview schedule, so please come on something something. या तुम्ही गेले, they will like say okay, so you got selected. तुम्ही सिलेक्ट झालात, फक्त तुम्हाला 3000 रुपये प्रोसेसिंग फी पे करायची. कसली प्रोसेसिंग? कसली प्रोसेसिंग? नसतं काय असं प्रोसेसिंग फी वगैरे, नथिंग. जॉबसाठी पैसे कुठलीच कंपनी मागत नाही, लिहून ठेवा हे. कंपनी इंटरव्ह्यू घेते, जॉब देते और नाही देत, संपलं. पैसे वगैरे नाही मागत यार. पैसे मागून जॉब भेटत नाही पोरांनो, पैसे देऊन जॉब भेटत नाही. ओके, ते बॅकडोर वगैरे ती गोष्ट वेगळी बरं का, ते वेगळा सीन आहे. पण इथं सांगतोय, छोटे छोटे मेल्स येतात, तुम्ही जाता, इंटरव्ह्यू देता, ओके 3000 आहे, चला 3000 देऊ, 3.5चं पॅकेज लागते, काही नाही, दुसऱ्या दिवशी जावं, बंद असतंय ते. फसलेत पोरं अशी. पोरांना प्रत्येकाला माझी विनंती आहे, कमेंट करा कुठं तुम्ही कसं फसला, प्रत्येकाला एक्सपिरियन्स द्या की काय झालं एक्झॅक्टली, त्यामुळे प्रत्येकजण अवेअर होईल यार आणि परत ती गोष्ट होणार नाही. आपला प्रयत्न हाच आहे, मराठी पोरगा फसला नाही पाहिजे. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन चालणारे आपण लोक यार, त्याच्यामुळे प्रत्येक मराठी पोरांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून कोणीही फसला नाही पाहिजे. ओके, येताय तुम्ही, your most welcome. पण आल्यानंतर या गोष्टींची काळजी घ्या आणि बस एवढंच मी सांगेल. ओके, व्हिडिओ कसा आवडला मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या देवाचं नाव <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.